आता मुंबई महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सगळीकडेच लगबग सुरू झाली आहे. प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर निवडणुकीची घोषणेची प्रतीक्षा राजकीय पक्षांना आता लागून राहिली आहे. या निवडणुकीत मुंबई, ठाण्यासह इतर राज्यातील महत्त्वाच्या निवडणुकांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मुंबई महापालिका निवडणूक ही अतिशय चुरशीची आणि प्रतिष्ठेची होणार आहे. उद्धव ठाकरे यांचा पराभव करत त्यांना मोठा राजकीय धक्का देण्यासाठी आता एकनाथ शिंदे यांच्याकडून जोरदार प्रयत्न सुद्धा सुरू आहेत. मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे सेनेनं एक नवी खेळी केली आहे. शिंदेंनी असा कोणता नवा डाव टाकलाय आणि त्यांना खरंच त्यांना फायदा होणार आहे का, आज सविस्तर बोलूयात. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे अमय भिवंडीकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. आगामी मुंबई, ठाणे आणि आसपासच्या महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना मोठी राजकीय कसोटी भेडसावणार आहे. शिवसेना पक्षफुटीनंतर मुंबईचा बालेकिल्ला सांभाळणं हे ठाकरे यांच्यासमोर मुख्य आव्हान ठरलंय. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना घेरण्यासाठी पूर्ण रणनीती आखली. एका बाजूला ठाकरे यांचे समर्थक दबावाखाली आणण्याचे प्रयत्न करत असतानाच दुसरीकडे शिंदे यांनी दिवंगत बाळासाहेब ठाकरेंच्या योजनांचा आधार घेऊन उद्धव यांची राजकीय कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू केले. मराठी माणसांना एकत्र आणण्यासाठी आणि पक्षाचा आधार भक्कम करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं स्थानिक लोकाधिकार समितीची मुहूर्तमेढ रोवली. भूमिपुत्र आणि मराठी माणसांसाठी सरकारी संस्थांमध्ये नोकरीच्या संधी सुनिश्चित करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी स्थानिक लोकाधिकार समिती स्थापन केली होती आणि शिवसेनेच्या वाटचालीत या समितीनं महत्त्वपूर्ण भूमिका सुद्धा बजावली आणि पक्षाच्या जनाधाराचा पाया घट्ट केला. आता शिंदेंनी हीच रणनीती करत आत्ताच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे गटानं मुंबईतील बिर्ला मातोश्री सभागृहात स्थानिक लोकाधिकार समितीची पुनर्स्थापना केली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी ही समिती कामगार वर्गाला शिवसेनेशी जोडण्यासाठी आणि पक्षाचा लोकांमध्ये विश्वास वाढवण्यासाठी तयार केली होती. 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या इतिहासातील सर्वात मोठं बंड घडवलं, ज्यात अनेक आमदार आणि खासदार त्यांच्या बाजूने उभे सुद्धा राहिले होते. या बंडानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह शिंदे यांच्याकडे गेलं. आता शिंदे गट उद्धव ठाकरे यांना मुंबईत राजकीय धक्का देण्यासाठी स्थानिक लोकाधिकार समितीचा वापर करताय आणि या निर्णयामुळे मुंबई स्थानिक राजकारणात एक नवीन खेळी सुरू झाली आहे, ज्यावर आता सर्वांचंच लक्ष लागलंय. स्थानिक लोकाधिकार समिती महासंघ हा शिवसेना उबाठा संघटनेचा महत्त्वाचा अंग मानला जातो. पक्षानं लढवलेल्या प्रत्येक निवडणुकीत या समितीच्या महासंघानं निर्णायक भूमिका बजावली आणि त्यामुळेच आता एकनाथ शिंदे गटाने सुद्धा स्थानिक लोकाधिकार समितीची स्थापना केली आहे आणि या नव्या समितीचे अध्यक्षपद माजी खासदार गजानन कीर्तीकर यांना देण्यात आली आहे. तर कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी शिंदे गटाच्या कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. या निर्णयामुळे समितीच्या कामकाजात आणि पक्षाच्या धोरणात्मक नियोजनात अधिक ठोस आणि केंद्रित नेतृत्व मिळालंय. स्थानिक लोकाधिकार समितीची स्थापना करताना शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित सुद्धा केलंय.
मराठी माणसांवर अन्याय होत असताना शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांनी 1974 मध्ये स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाची स्थापना केली. या समितीत आपण चांगलं आणि शिस्तबद्ध काम पाहिलं. निवडणुकीच्या काळात ही समिती पडद्याआड राहून काम करते असंही शिंदे म्हणाले. स्थानिक लोकाधिकार समितीचे अध्यक्षपद माजी खासदार गजानन कीर्तिकर यांना देण्यात आले. सध्या ते 82 वर्षाचे असून वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे 2 वेळा प्रतिनिधित्व सुद्धा त्यांनी केलंय आणि याआधी ते 4 वेळा विधानसभेवर सुद्धा निवडून आले. युती सरकारच्या काळात त्यांनी प्रथम राज्यमंत्री आणि नंतर कॅबिनेट मंत्री म्हणून सेवा बजावली आहे. विशेष म्हणजे शिवसेना एकसंध असताना त्यांनी स्थानिक लोकाधिकार समितीचं अध्यक्ष म्हणून सुद्धा महत्त्वाचं योगदान दिलंय. शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर लोकसभेतील पक्षाचं बहुसंख्य खासदार एकनाथ शिंदे यांच्या बाजूने गेले. मात्र गजानन कीर्तिकर यांनी उशिरा शिंदे गटात प्रवेश केला. शिंदे यांनी जून 2022 मध्ये बंड घडवलं, तर कीर्तिकर यांनी नोव्हेंबर 2022 मध्ये शिंदे सेनेत प्रवेश केला, ज्यामुळे ते शिंदे गटात सर्वात उशिरा प्रवेश करणारे खासदार ठरले. विशेष म्हणजे कीर्तिकर कुटुंबाचा मोठा भाग उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आहे. त्यांचा पुत्र अमोल कीर्तिकर यांनी वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक सुद्धा लढवली होती. मात्र शिंदे सेनेच्या रवींद्र वायकर यांनी त्यांना केवळ 48 मतांनी पराभव केलं. गेल्या वर्षी लोकसभेच्या प्रचारादरम्यान कीर्तिकर कुटुंबातील मतभेद स्पष्टपणे दिसले. गजानन कीर्तिकर यांचा शिंदे सेनेत जाण्याचा निर्णय त्यांच्या कुटुंबियांना आवडलेलाच नाही होता. त्यांच्या पत्नी यांनी माध्यमांसमोर आपली नाराजी सुद्धा व्यक्त करत, तुम्ही हा निर्णय घ्यायला नको होता, हा शिंदे आमच्याकडे अनेकदा यायचा, तो तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्ही आता त्यांना सलाम कसा करणार हे मला कळत नाही, मला हे आवडलेलं नाही, असं त्या त्यावेळी म्हणाल्या होत्या. आणि त्यावेळी गजानन कीर्तिकर स्वतः उपस्थित होते. हे सगळं एका बाजूला, पण आता शिंदे यांनी समितीच्या अध्यक्षपद जबाबदारी गजानन कीर्तिकर यांना दिली आहे, याकडे दुर्लक्ष करून खरं तर चालणार नाहीये. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटातून स्थानिक लोकाधिकार सेना महासंघ स्थापन करण्यात आलाय आणि या पावलातून आगामी महापालिका निवडणुकीत पक्षाला सर्वाधिक फायदा मिळवून देण्याचे प्रयत्न शिंदे यांच्याकडून केले जाणार हे नक्की. मुंबई महापालिका निवडणुकीत मराठी माणसांचा मुद्दा विशेष महत्त्वाचा ठरणार आहे आणि या पार्श्वभूमीवर निवडणुकीआधी स्थानिक लोकाधिकार सेना महासंघ स्थापन करून शिंदे यांनी मोठी राजकीय खेळी केली आहे. आता राजकीय वर्तुळात ठाकरेंच्या गटाच्या स्थानिक लोकाधिकार समितीला खिंडार पाडण्याचा प्रयत्न सुरू होणार असल्याची चर्चा आहे. या माध्यमातून शिंदे गट उद्धव ठाकरे यांच्या मराठी मध्यमवर्गीय मतदारांना स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करत असल्याची सुद्धा राजकीय विश्लेषकांमध्ये चर्चा रंगली. आता ते यामध्ये यशस्वी होणार का हे तर वेळच सांगेल. पण तुम्हाला काय वाटतं, शिंदेची ही नवी खेळी ठाकरेंवर भारी पडेल का? शिंदेंनी केलेला हा प्लॅन यशस्वी होईल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.